सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सकाळी सर्वजण हॉलमध्ये बसलेले असताच आता सिंधू ही सर्वांसाठी चहा घेऊन येते. रेश्मा म्हणते की मला, तर सिंधू म्हणते की हो आणलाय आणलाय, सगळ्यांना चहा आणलाय आणि सिंधू ही सगळ्यांना चहा देते. सिंधू म्हणते की आई तुमचा डबा भरून ठेवलाय बरं का, जाताना तो घेऊन जा. रत्नाकर म्हणतो की आता राजश्री कुठे चालली? अगं राजश्री, वहिनीला बरं नाही आहे तुला माहिती आहे ना? रत्नाकर म्हणतो की वहिनीला बरं नाही आणि तुला कॉलेजला जायचं एवढं महत्त्वाचं आहे का वहिनीपेक्षा तुझं कॉलेज? रत्नाकर म्हणतो की आता तर राजश्री तुला डबासुद्धा आयता मिळायला लागला. तेव्हा सिंधू म्हणते की बाबा स्वयंपाक सगळा आईंनी केला होता, मी फक्त डबा भरला. तेव्हा रत्नाकर सिंधूला म्हणतो की सिंधू तू मध्ये बोलू नकोस. रत्नाकर म्हणतो हा आमच्या नवरा बायकोमधला प्रॉब्लेम आहे. रत्नाकर राजश्रीला म्हणतो की अजूनही तू तुझा हट्ट सोडणार नाही का राजश्री? तेवढ्यात रत्नाकरला थांबवत काकू तिथे येते. काकू म्हणते की रत्नाकर जाऊ दे राजश्रीला कॉलेजला, करू दे तिला तिचं स्वप्न पूर्ण. काकूचे ते शब्द ऐकताच रत्नाकर उठून उभा राहत काकूकडे बघतो. रत्नाकर म्हणतो की कालपर्यंत तर तू वहिनी माझ्या बाजूने बोलत होती आणि आज तर ऋतुराज म्हणतो खरंच ना. तेव्हा काकू म्हणते की मी सर्व विचार करूनच निर्णय घेतलाय ऋतुराज. तेवढ्यात रेश्मा म्हणते काकू काल तर तुमच्या पायाला लागलं होतं आणि आज तुम्ही धडधाकट चालायला लागल्यात. तेव्हा काकू म्हणते की रेश्मा तुला काही प्रॉब्लेम आहे का? सिंधू म्हणते की काकू तुमची आई जर कॉलेजला गेल्या तर काही हरकत नाही ना? तेव्हा काकू म्हणते की अजिबात नाही आणि राजश्री निघ बरं तू कॉलेजला, तुला कॉलेजला वेळेवर पोहोचायला हवं. तेव्हा राजश्री मान हलवते. तर आता रत्नाकर आतमध्ये रागाने निघून जातो. तेव्हा राजश्री म्हणते की तुम्ही थांबा मी त्यांच्याशी बोलते आणि राजश्री ही रत्नाकर पाठोपाठ जाते. तेव्हा आता सिंधू काकूचे आभार मानते आणि म्हणते की काकू तुम्ही आईला एक संधी दिली ना त्याबद्दल खरंच आभार आणि मला खात्री आहे की नक्कीच आई या संधीचं सोनं करतील म्हणून. ऋषभ म्हणतो काकू तू ग्रेट आहे, राजश्री आईला तू शिकण्याची संधी दिली त्याबद्दल. इकडे आता राजश्री पाठोपाठ आता रत्नाकर तिथं उभा असतो. तेव्हा आता राजश्री म्हणते की तुमचं काय चाललंय, तुम्ही का चिडचिड करताय आणि मला कॉलेजला का जाऊ देत नाही आहे? तेव्हा तुम्ही थोडंच तरी समजून घ्या ना. रत्नाकर म्हणतो की आता मी कसं वागायचं ते सुद्धा तूच ठरवणार आहेस का? रत्नाकर म्हणतो की आत्ताच तू एवढी बदलली, डिग्री मिळाल्यानंतर तू किती बदलशील? तर राजश्री म्हणते काहीही काय बोलताय तुम्ही? राजश्री म्हणते की मला जर परवा नसते तर मी तुमच्या पाठोपाठ इथे आले असते का? तेव्हा रत्नाकर राजश्रीला तिचा हट्ट सोडण्यासाठी बोलतो. राजश्री म्हणते की सोडा ना तुमचा हट्ट आणि मला आज तुम्ही कॉलेजमध्ये सोडायला येताय का? तर आता रत्नाकर म्हणतो की तुझ्या पाठोपाठ तुझा टिफिन घेऊन तुला सोडायलासुद्धा यायचं का?
रत्नाकर म्हणतो, राजश्री आता कॉलेजला जाऊन तू कॉलेजच्या मुलासारखं वागणार आहे का? यासाठीच मी तुला जाऊ नको म्हणत होतो. इकडे आता राघव आणि राणी बाहेरून येतात. तर राणी म्हणते की राघव, आपण एवढ्या जागा बघितल्या तरीसुद्धा आपल्याला एकसुद्धा जागा मनासारखी नाही मिळाली. राघव म्हणतो की मधू, तू काही काळजी करू नकोस, मी एक दोन जणांना सांगितलंय, आपल्याला नक्की जागा मिळेल. राघव म्हणतो की तुझ्या मनासारखी जागा मिळेपर्यंत आपण हार मानायची नाही. तेवढ्यात आता राणी म्हणते की राघव, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा राघव आता राणी शेजारी येऊन बसतो. मधू म्हणते की राघव, मला वाटतं देवाने माझ्या नशिबात सुखच दिलेलं नाही आहे. राघव म्हणतो की मधू, असं का बोलतेस तू? मधू म्हणते की बघ ना, एखादी गोष्ट जर मी करायला गेले, एखादी गोष्ट जर माझ्या मनासारखी घडली तर लगेच ती माझ्याकडून हिरावून घेतली जाते आणि ताबडतोब ती माझ्यापासून हिरावून घेतली जाते. आजचंच बघ ना, आपण जागा बघायला गेलो तर आपल्या हाती काय आलं? काहीच नाही. राघव म्हणतो, मधू, तू फार विचार करतेस. लहानपणी शाळा शिकताना त्यामध्ये कुसुमाग्रजची एक कविता होती. राघव म्हणतो, त्यात जे काही लिहिलं होतं ना ते थोडक्यात मी तुला सांगायचा प्रयत्न करतो मधू. राघव म्हणतो की एक मुलगा सरांकडे जातो आणि त्या सरांना सांगतो की महापुरांमध्ये त्याचं घर, त्याचं माणसं सर्वस्व काही बुडालं. त्या पुरात फक्त तो आणि त्याची बायको वाचली. आठवतंय का तुला? तर मधू म्हणते हो. मधू म्हणते की हे मला सुद्धा माहिती आहे. त्याचं दुःख तो त्याच्या सरांना सांगतो आणि मग सर त्याला मदत करण्यासाठी पैसे देऊ लागतात, बरोबर ना? तर राघव म्हणतो करेक्ट. त्यामध्ये कवी कुसुमाग्रज छान ओळी लिहितात. त्यांनी लिहिलेलं असतं की मोडला संसार तरी मोडला नाही कणा, आणि तुम्ही पाठीवरती हात ठेवून नुसतं नड म्हणा. तेव्हा कवी कुसुमाग्रजची ती कविता आता राघवने अगदी सुंदररित्या मधुला सांगितलेली असते आणि पायावर उभं राहण्याचं बळ दिलेलं असतं. राघव म्हणतो की आठवतंय ना तुला? तेव्हा तू काळजी करू नको, तुझा हा मित्र कायम तुझ्यासोबत असणार आहे मधू. त्यानंतर राघव मधुला म्हणतो की मधू, बरं आता मी फ्रेश होऊन येतो, मला उशीर होईन. तेवढ्यात आता मधू राघवला थांबवते आणि म्हणते की राघव, मला कोणावरती डिपेंडंट राहायचं नाही आहे आणि मला इंडिपेंडंट राहायचं, मला कुणावरही ओझं व्हायचं नाही, मला काहीतरी करून दाखवायचं आहे. राघव म्हणतो की तू कुणावरही बर्डन नाही आहेस, तू एक माझ्या फॅमिलीचा पार्ट आहेस मधू. राघव म्हणतो की एक तर तू विनूची आई आहेस आणि दुसरं म्हणजे तू माझी चांगली मैत्रीण आहेस मधू. आणि राहिला प्रश्न तुझा फायनान्शियल इंडिपेंडंटचा ना, त्यासाठीच आपण प्रयत्न करतोय मधू. राघव म्हणतो काही झालं तरी हार मानायची नाही आणि लवकरात लवकर आपल्याला हवी तशी जागा मिळेल मधू, आणि लवकर तुझी स्वतःची डान्स अकॅडमी असेल, माझ्यावरती विश्वास ठेव मधू. तेव्हा मधू खुश होते, पण तेवढ्यात मधूचा फोन वाजतो. तर आता शकुंतलाने फोन केलेला असतो, तेव्हा पटकन आता मधू फोन कट करते. तेव्हा फोन कट केल्याचा बघून शकुंतलाला खूप राग येतो. तेव्हा राघव म्हणतो की उचल की. तर आता मधू म्हणते की अरे बॅक फेक कॉल होता म्हणून मी नाही उचलला. तर आता मधू म्हणते की तू जा ना, तुला उशीर होईल ना, फ्रेश होऊन ये. तर राघव निघून जातो. तेवढ्यात आता पटकन मधू ही पुन्हा शकुंतलाला कॉल करते. तेव्हा शकुंतला म्हणते काय कसा चाललाय राघू मैनेचा संसार? मधू म्हणते, तुम्हाला काय करायचं आणि तुम्ही फोन का केलं होतं तेवढं सांगा. तर शकुंतला म्हणते की बाबो, शकुंतला म्हणते की तुमच्या किमती वेळेत आम्ही फोन केला का? तेव्हा मधू म्हणते की आता तुमचा किमती वेळ नाही जात का वाया? शकुंतला म्हणते की माझा नाद करायचा नाही बरं का, छोट्या छोट्या गोष्टी एखाद्याला एकदा सांगून समजत नाही. मधू म्हणते, शकुंतलाजी तुम्ही माझा इन्सल्ट करताय. तर शकुंतला म्हणते की तुम्ही माझं काम करण्यासाठी टाळाटाळ करताय एवढं लक्षात घ्या. शकुंतला म्हणते की त्या डॉक्टरीनबाईचं काय झालं? ती राघूची आई आणि डॉक्टरीनबाई यांची आम्हाला वाट लावायची. मधू म्हणते, माझ्याही मनात तेच आहे, पण तशी काही अपॉर्च्युनिटी मिळतच नाही, मी तरी काय करू? शकुंतला म्हणते, परिस्थिती तशी करायची असते. तेव्हा मधू म्हणते की तशी परिस्थिती करायला गेले पण त्या सिंधूने मध्ये सिंधुगिरी केली. सिंधूला म्हणजे काकूने आता राजश्री आईला कॉलेजला जायची सुद्धा परवानगी दिली. तेव्हा शकुंतलाला मोठा धक्का बसतो. शकुंतला म्हणते की तुम्हाला लहान मुलांनी सर्व शिकवावं लागतं का? एक संधी गेली तर दुसरी संधी निर्माण करावी लागते. शकुंतला म्हणते की त्या राघवची आई तिला कॉलेजमधून कसं काढून टाकता येईल ना याचा आता तुम्ही विचार करा. तर आता मधू म्हणते की त्यासाठी मी काहीच करू शकत नाही. पण तेवढ्यात राघव तिथे येतो आणि मधूचे ते बोलणे ऐकत म्हणतो की काय कुणासोबत बोलतेस तू, तुला आराम करायचा होता ना मधू. तर आता राघवला बघून घाबरतच मधू म्हणते की अरे हो, पण तेवढ्यात मला एक फोन आला, मग मी इथेच बोलण्यात थांबले. तेव्हा राघव मधूच्या डोळ्यात बघतो आणि म्हणतो की मला एका प्रश्नाचं उत्तर दे. तर आता घाबरत मधू म्हणते, काय झालं राघव? तर हसतच राघव म्हणतो की आईस्क्रीम खाणार का? तर मधू हसत म्हणते ओके. इकडे आता रिषभ जात असताना सिंधूचा रिषभला धक्का लागतो आणि रिषभच्या हातातील फाईल खाली पडतात. त्या सर्व गोळा करून सिंधू रिषभला देते आणि म्हणते की कसं चाललंय काम? तेव्हा रिषभ म्हणतो की अगदी छान चाललंय. सिंधू म्हणते की ती त्या शकुंतलासोबत नवीन काम सुरू केलंय, तेव्हा काळजी घे बरं का आणि सावध राहा. तेव्हा रिषभ म्हणतो की नवीन माणसासोबत कसं वागायचं ते मला माहिती आहे. आणि रिषभ सिंधूला बाय करत तिथून निघून जातो. तेवढ्यात पाठीमागून ऋतुराज आणि रेश्मा तिथे येतात. तर रेश्मा सिंधूला म्हणते की रिषभ निघाला का? तर सिंधू म्हणते की हो, आत्ताच गेला. तेव्हा आता रेश्मा म्हणते की बाबा बघितलं ना रिषभ किती बिझी झालाय, माझ्यासाठी सुद्धा आता त्याच्याकडे वेळ नाहीये. तेव्हा सिंधू म्हणते की नाही, तो घाईत नव्हता. तेव्हा ऋतुराज म्हणतो की काय म्हणायचं तुला, म्हणजे त्याला काही काम नाही का आणि तो ऑफिसमध्ये जाऊन माशा मारतो का? तेव्हा ऋतुराज म्हणतो की पहिल्यापासूनच तुला दुसऱ्याच्या कामात नाक खुपसायची सवय आहे सिंधू. सिंधू म्हणते, काका तुम्ही असा का विचार करता, मला माहिती आहे रिषभ हुशार आहे, स्वतःवर पडलेल्या जबाबदाऱ्या तो व्यवस्थित पूर्ण करू शकतो. ऋतुराज म्हणतो की दुसऱ्याचं चांगलं तुला देखवतच नाही सिंधू, पण एक गोष्ट तू लक्षात ठेव, माझ्या मुलाविषयी जर तू कोणता जरी वाईट विचार केला ना तर माझ्या इतकं कुणी वाईट माणूस असणार नाही. आणि बोट करत आता ऋतुराज हा रागाने तेथून निघून जातो. इकडे आता राणीसोबत राघव आईस्क्रीम खायला आलेला असतो. तेव्हा राणी विचार करते की शकुंतलाने मला आणि राघवला खूप छान उपमा दिली, राघव आणि मी तिची मैना. तर आता राघव तेवढ्यात राणीला आईस्क्रीम आणून देतो.
तर आता राघवच्या गालाला आईस्क्रीम लागते तेव्हा आता मधू तिचा हात राघवच्या गालासमोर आणते, पण तेवढ्यात सिंधू तिथे येत म्हणते की राघव. तेव्हा आता सिंधूला बघून मधूला मोठं गिल्टी फील होतं आणि पटकन मधू उठून उभा राहते आणि म्हणते की सिंधू, तुझा काहीतरी गैरसमज होतो. राघवच्या गालाला आईस्क्रीम लागलं होतं तेव्हा मी लगेचच सिंधू म्हणते की it's okay मधुताई. सिंधू म्हणते की एवढं का तुम्ही प्लॅनिंग होता, आपल्या माणसावर जर विश्वास असेल ना तर मग शंका घेण्याचं काही कारणच येत नाही. तर आता सिंधू राघवकडे बघते तेव्हा राघव खुश झालेला असतो. उठून उभा राहत राघव म्हणतो की सिंधू, तू बुड्ढे के बाल आणायला बाहेर गेली होतीस? तर सिंधू म्हणते की हो, ॲक्च्युली मुलांनासुद्धा घेऊन यावं म्हणून मी आले घेऊन. सिंधू म्हणते की मला सुद्धा आवडतं ना, म्हणून मी थोडंसं एक्स्ट्रा आणलं. राघव म्हणतो की मुलांना दिलं का? तर सिंधू म्हणते हो. तेव्हा आता सिंधू लगेच मधूला म्हणते की मधुताई, तुम्हाला हवंय का? तर मधू म्हणते नको. मधू म्हणते मी आलेच तोपर्यंत तुम्ही गप्पा मारा आणि मधू रागाने सिंधूकडे बघत आता निघून जाते. तर आता राघव म्हणतो की बुड्ढी के बाल बघितल्यानंतर तुझ्या चेहऱ्यावर जसा आनंद असतो ना तसाच तो सावीच्या चेहऱ्यावर असतो. तेव्हा आता सिंधू हसू लागते. सिंधू म्हणते की मला वाटतंय आपल्याला जी गोष्ट आवडते ती आपण मनापासून एन्जॉय करावी. आणि लगेचच राघव म्हणतो की मग तर या बुड्ढी के बालचं आपण कायम पूर्ण एन्जॉय करू, असे म्हणत आता राघव आणि सिंधू दोघेही बुड्ढी के बाल खायला बसलेले असतात. सिंधू म्हणते की अरे तुमचं आईस्क्रीम, तर राघव म्हणतो ते बाजूला राहू दे. आणि मधूला आणलेला आईस्क्रीम राघव बाजूला ठेवतो आणि बुड्ढी के बाल खाऊ लागतो. तेवढ्यात आता दुसरा विषय काढत सिंधू म्हणते की राघव, तुम्हाला एक बोलायचं होतं. राघव म्हणतो बोल ना. सिंधू म्हणते की तुम्हाला रिषभचं वागणं जरा वेगळं नाही वाटत का? तेव्हा राघव विचार करतो. तेव्हा राघव म्हणतो फार काही नाही तसं सिंधू. तेव्हा सिंधू म्हणते की मला त्याची खूप काळजी वाटते. तेव्हा राघव म्हणतो तुला काही बोललाय का सिंधू तो? तर आता रिषभने सांगितलेले असते की मला माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात आणि समोरच्या माणसाशी कसं डील करायचं ना ते मला माहिती आहे. तेव्हा रिषभचे ते सर्व बोलणे आता सिंधू ही राघवला सांगते. तर आता राग येऊन राघव हा लगेचच उठून उभा राहून जाऊ लागतो. तेव्हा लगेचच सिंधू राघवचा हात धरत राघवला थांबवते. राघव म्हणतो की सिंधू, मला अडवू नकोस, मी रिषभला जाब विचारायला जातो. तेव्हा सिंधू म्हणते की विचारायचा जर असता तर मी नसता का विचारला? सिंधू म्हणते की प्लीज मला काय म्हणायचं ते शांतपणे तुम्ही समजून घ्या. तर आता राणी राघव आणि सिंधूचे ते सर्व बोलणे ऐकत असते. इकडे राघव म्हणतो की सिंधू, तुझ्याशी कुणीही असं वागलेलं मला अजिबात चालणार नाहीये. तर आता सिंधू राघवला समजावते. सिंधू म्हणते रिषभ मला माझ्या लहान भावासारखा आहे, त्याची काळजी वाटली म्हणून मी त्याला बोलले. राघव म्हणतो त्याच्या मनात जर काही टेन्शन असेल तर त्याने आपल्याला सांगावं, तुझा असा अपमान करण्याची काही गरज नाहीये सिंधू. सिंधू म्हणते की आपण ज्या माणसाला आपलं मानतो ना त्याच्याचकडून दुखावतो आणि मला वाटतंय की रिषभला नक्कीच काहीतरी टेन्शन आहे, त्याशिवाय तो असं वागणार नाही. आणि सिंधू म्हणते की म्हणूनच तुम्ही एकदा त्याच्याशी बोलून बघा.
सिंधू म्हणते की तुम्ही माझी चिंता करू नका. तेव्हा राघव म्हणतो, कशी चिंता करू नका, तुझा अपमान झालेला मला अजिबात सहन होणार नाही सिंधू. मधू आता ते सर्व ऐकून स्वतःला खूप जेलस फील करत असते. मधूचा खूप मोठा जळफळाट होत असतो. सिंधू म्हणते की मला माहिती आहे रिषभ असा फार कुणाला बोलत नाही आणि कुणाचा अपमान करत नाही. तो आता रिॲक्ट झाला ना म्हणूनच मला जरा थोडंसं वेगळं वाटलं. सिंधू म्हणते की तेव्हा मला नक्कीच कुठंतरी मोठा प्रॉब्लेम वाटतोय, तुम्ही एकदाच त्याच्याशी बोलून बघा. राघव म्हणतो ठीक आहे, तर मला आता त्याच्याशी बोलावंच लागेल. सिंधू पुन्हा राघवला थांबवते आणि म्हणते की राघव, डोक्यात राग घालून रागाने तुम्ही असं त्याला बोलू नका. तेवढ्यात आता राणी ही राघव आणि सिंधूला एकमेकांच्या हातात हात घेताना बघते आणि पळतच तिथे येत म्हणते की राघव राघव, तो थांबायलाच तयार नाही. राघव म्हणतो काय झालं मधू, कोण थांबायला तयार नाही? तेव्हा मधू म्हणते की ब्रोकर, अरे मला एक जागा आवडली, तसं मी त्याला सांगितलं तर तो मला ॲडव्हान्स पेमेंट मागतोय. मधू म्हणते की मला खरंच ती जागा खूप आवडली. तेव्हा सिंधू म्हणते तुम्हाला जर जागा आवडली असेल तर मग ॲडव्हान्स पेमेंट देऊन टाका ना मधुताई. मधू म्हणते की मी फक्त फोटोमध्ये जागा बघितली, प्रत्यक्ष नाही बघितली. मधू म्हणते की राघव, मी काय म्हणते की आपण एकदा जागा जाऊन बघूया ना, मला आवडली तर मग आपण फायनल करू आणि मग तिथे जाऊन आपण त्याला ॲडव्हान्स पेमेंटसुद्धा करू. तर राघव म्हणतो की आत्ता? तर मधू म्हणते हो राघव. तर आता मधू म्हणते की राघव चल ना, उशीर होतोय. तर राघव म्हणतो ठीक आहे. तर आता इकडे राघव आणि मधू ती जागा बघतात आणि मधूला ती जागा आवडलेली असते. तेव्हा घरी येत आता राघव हा मधूला कॉंग्रॅट्स करतो आणि म्हणतो की फायनली मधुराणी तुला जागा आवडली. तर मधू म्हणते की मी खूप खुश आहे राघव. मधू म्हणते की बरं झालं ब्रोकरने फोन केला आणि आपण लगेच गेलो राघव, अशा जागा फार काळ राहत नाही. तेव्हा राघव म्हणतो बरोबर आहे आणि त्या जागेचं वैशिष्ट्य काय आहे माहिती आहे का? असे म्हणत आता राघव मधूला सर्व त्या जागेविषयी सांगतो. तेव्हा आता मधू ही राघवकडे बघत विचार करते की शकुंतलाबाई अगदी व्यवस्थित बोलत होत्या आणि पुरुषांची मेमरी ज्या बाईसमोर असते ना त्याच बाईच्या तो प्रेमात पडतो. राणी म्हणते की राघवला सतत सिंधू पुढे पुढे करायची आणि म्हणूनच राघव तिच्याकडे गेला. तेव्हा आता सिंधूची हीच ट्रिक मी आता राघववरती अप्लाय करणार आहे असे आता मधू राघवकडे बघत विचार करते. आता मधू विचार करते की मी आता राघवला कधीच एकटं सोडणार नाही आणि आता हे डान्स अकॅडमी सुरू करायची ना हे सगळं फक्त राघवसाठी आहे. इकडे आता कॉलेजमध्ये राजश्रीची एक्झाम चालू असते. तेवढ्यात मॅडम आता राजश्री शेजारी येतात आणि खाली पडलेली चिठ्ठी उचलत मॅडम म्हणतात की हे काय राजश्री, ही कसली चीट आहे आणि तुम्ही कॉपी करता का? तर आता लगेचच ती मॅडम राजश्रीला शकुंतला समोर उभी करते आणि सर्व हकीकत सांगते. तेव्हा राग येऊन शकुंतला म्हणते की आमच्या कॉलेजात कॉपी करणाऱ्याला जागा नाही. आणि लगेच आता शकुंतला ही राजश्रीला जायला सांगते. तेवढ्यात पाठीमागून सिंधू तिथे येत म्हणते की आईने कॉपी केलेली नाही, आई कुठेही जाणार नाहीत, तुम्ही आईला अडकवण्याचा प्रयत्न करताय. तेव्हा रागाने शकुंतला आता सिंधूकडे बघते आणि आई निर्दोष आहे हे मी सिद्ध करेल असे सिंधू आता शकुंतलाला बोलते. आणि सिंधू हुशारीने आता मॅडमच्या आईच्या मदतीने त्या मॅडमचे डोळे उघडवते. तेव्हा लगेचच मॅडम सिंधूची भेट घेत म्हणते की मॅडम, सिंधू मला माफ करा, माझं चुकलं. तेव्हा लगेच सिंधू म्हणते की या मागचा खरा गुन्हेगार कोण आहे? तेव्हा मॅडम म्हणते, ती मॅडम म्हणते की एक मॅडम त्या दिवशी मला भेटायला आल्या होत्या आणि त्या व्हीलचेअरवर बसून आल्या होत्या. त्यांनी तोंडाला गॉगल घातला होता आणि तोंडाला स्कार्फ गुंडाळला होता. तर आता मधू ही व्हीलचेअरवरून तिथे येऊन राजश्रीला कॉलेजमधून काढून टाकण्याचा प्लान करत होती हे सिंधूच्या लक्षात येते. तर आता सिंधू राणीचा तो प्लान आता राघवला कसे सांगते आणि राणीचा पोपट करून आता राघव हा राणीला कसा फाट्यावर मारतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.